Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded. Vanchit Bahujan आघाडीचा चेंडू काँग्रेसच्या कोर्टात.
यशपाल का वोट लोकसभा में जरा जोरदार हाथ उठाकर कहिए, क्या आप देंगे? क्या नांदेड़ का मुसलमान देगा? क्या नांदेड़ का मुसलमान देगा? अगर देगा तो नारा लगाओ मेरे साथ, नारे तकबीर. क्या नांदेड़ का एससी समाज देगा? तो बोलो Jaibheem. क्या ओबीसी समाज देगा? आप लोग कहें कि नहीं, प्रकाश अंबेडकर साहब से बातचीत हो सकती है, एमआईएम से नहीं हो सकती।
एमआयएमची अडचण होती तर ती दूर झाली. बॅरिस्टर ओवैसींनी स्वतःच दिली काँग्रेसला आव्हान.
तो सुनो राहुल गांधी, सुनो अशोकराव चव्हाण, मैं पूरे अखलास के साथ और पूरी जिम्मेदारी के साथ और पूरे सीरियसनेस के साथ कांग्रेस पार्टी से, शरद पवार से भी कह रहा हूं कि अगर आप कह रहे हैं कि एमआईएम पार्टी से आपको तकलीफ है, मैं आपसे कह रहा हूं कि आप मेरे बड़े भाई जनाब बाला साहिब अंबेडकर साहब से बात करो, उनकी इज्जत के मुताबिक उनको सीट दे दो, मेरे को एक सीट भी नहीं चाहिए।
ॲडव्होकेट आंबेडकरांना सन्मानाने जागा वाटप करा. तर काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस काय निर्णय घेणार याकडेही जनतेचे लक्ष.
मला वाटतं त्यातून एक पहिला मार्ग निघण्याची चिन्ह कालच्या सभेमधून दिसले. अर्थात बाळासाहेबांची प्रत्यक्ष भेटल्यानंतर हा विषय स्पष्ट होईल. आणि राष्ट्रवादीतले काही नेते बाळासाहेबांशी बोलत आहेत. कालही आमची चर्चा झाली राष्ट्रवादीच्या नेत्यांशी आणि तेही बोलणार आहेत राष्ट्रवादीची लोक, नेते बाळासाहेबांची. आणि आता हा विषय बराचसा स्पष्ट झाल्यामुळे मला वाटतं एक त्यातला एक खरी अडचण जी होती ती फार मोठ्या प्रमाणावर दूर झाल्याचं संकेत आहे.
Nanded येथील बहुजन वंचित आघाडीच्या जाहीर सभेने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. काँग्रेस ज्या कारणांना सांगून बहुजन वंचित आघाडीसोबत आघाडी करीत नव्हते तेच कारण आता बाजूला झाल्याचे एमआयएमचे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांनी जाहीर केल्याने काँग्रेस अडचणीत येणार असल्याचे दिसून येत आहे. कारण ओवैसी यांनी सन्मानपूर्वक जागेचे वाटप झाले पाहिजे असे अट टाकली आहे. जर असे झाले नाही तर एमआयएम काय भूमिका घेणार याकडेही जनतेचे लक्ष लागले आहे.
आप मैं आने के बाद मालूम हुआ कि अशोक राव साहब बात करें कि मेरे पीछे पड़े रहते, क्यों पीछे पड़ते नहीं मालूम। मैं दिखता हूं क्या, मर्द को और नहीं दिखता नहीं, वो ऐसा वो इन्हें वो कम्युनल इन्हों कम्युनल। अशोक राव साहब 11 तारीख दिसंबर को 10 की रात को अगर मैं बोलूं, एक दिन पहले तेलंगाना के काउंटिंग से पहले तुम्हारे पार्टी के तुम्हारे से बड़े बड़े लीडर क्या बोल रहे थे? ओवैसी मदद करोगे क्या? आज आप हमको कम्युनल बोल रहे, आप बोलते हैं कि नहीं प्रकाश अंबेडकर साहब से बातचीत हो सकती है, एमआईएम से नहीं हो सकती। तो सुनो राहुल गांधी, सुनो अशोकराव चव्हाण, मैं पूरे अखलास के साथ और पूरी जिम्मेदारी के साथ और पूरे सीरियसनेस के साथ कांग्रेस पार्टी से शरद पवार से भी कह रहा हूं कि अगर आप कह रहे हैं कि एमआईएम पार्टी से आपको तकलीफ है, मैं आपसे कह रहा हूं कि आप मेरे बड़े भाई जनाब बाला साहिब अंबेडकर साहब से बात करो, उनकी इज्जत के मुताबिक उनको सीट दे दो। मेरे को एक सीट भी नहीं चाहिए, मुझे एक सीट भी नहीं चाहिए। जितनी सीट उनकी इज्जत और उनके मुकाम के लिहाज से आप दोगे, असदुद्दीन ओवैसी अलग मीटिंग करके तारीफ करेगा, मैं तुम्हारे डाइस पर भी नहीं आऊंगा। चलो बताओ अशोक राव, तुमको कबूल है? जवाब दो अशोक राव, तुम बड़ी बड़ी बातें करते हो, आज मैं तुमको ऑफर दे रहा हूं कि हमको जरूरत नहीं है एक सीट की भी, कि हमारे बड़े भाई को बाला साहिब अंबेडकर साहब को उनके मुकाम, उनकी इज्जत के मुताबिक उनका मुकाम दे दो। हमको कुछ नहीं चाहिए, हमको कुछ नहीं चाहिए। मैं एक फकीर हूं, अल्लाह ने मुझे बहुत कुछ दिया। मेरा मकसद यहां पर आना, मेरे भाइयों सुनो, मेरी बहनें सुनो, मैं यहां पर अपनी ताकत के लिए नहीं आया हूं। अल्लाह जानता है मैं यहां पर इसलिए आया हूं कि कल जब मैं मरूंगा तो मुझे अल्लाह के पास जवाब देना है। अल्लाह मुझसे पूछेगा कि तुझको इज्जत दी गई, तुझको मकबूलियत दी गई, तुझको बोलने की आवाज दी गई, तुझे ज़बान दी गई, बता तूने क्या किया। मैं यहां पर इसलिए आया हूं, सुनो मेरी बात को, कि हिंदुस्तान के मुसलमानों पर बाबा साहेब अंबेडकर का एक बहुत बड़ा कर्ज है हमारे कंधों पर।
नाही, मी काल वंचित आघाडीच्या सभेचा वृत्तांत मी काल वृत्तपत्रातून आज पाहिला. एकतर आमच्या सर्व चर्चेमध्ये बाळासाहेबांच्या बरोबरच्या हाच विषय जरा अडचणीचा होता की ज्या पद्धतीने MIMची जी भूमिका आहे ती भूमिका काँग्रेसच्या लोकांना मान्य नाही आहे आणि म्हणून MIMला सोबत घेऊन बाळासाहेबांची होणारी आघाडी हा खरा अडचणीचा विषय निश्चितच होता आणि आहे. काल ओवैसींनी जी काही भाषणामध्ये उल्लेख केला, ही भूमिका स्वागतार्ह आहे, म्हणजे ते जर ह्याच्यापासून वेगळे राहणार असतील या सगळ्या आघाडीमधून आणि बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये त्यांनी जी भूमिका, तर आमची तीच भूमिका आहे. म्हणजे उलट मला आश्चर्य वाटते कालच्या बैठकीमध्ये, कालच्या सभेमध्ये बाळासाहेबांच्या काही अनुयायांनी उलट भाजपवर तिथे टीका करण्याच्या ऐवजी आमच्यावरच टीका करण्याचं काम काही लोकांनी केलेलं आहे. खुद्द बाळासाहेब किंवा ओवैसी हे काँग्रेसबद्दल किंवा माझ्याबद्दल डायरेक्टली काही बोलले असं निश्चितच नाही, हे त्यांच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. कारण की शेवटी आमचा प्रयत्न आहे की भारिप बहुजन महासंघ अर्थात वंचित आघाडी जी आहे ती वंचित आघाडी ही काँग्रेसच्या या काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीसोबत यावी, हीच आमची प्रामाणिक भावना आहे. आणि त्यातला खरा अडचणीचा भाग हा MIMचा सहभाग हा त्यातला अडचणीचा आहे. काल ओवैसींनी जर ही भूमिका खरीच अंमलात आणली तर बाळासाहेबांच्या भारिप बहुजन महासंघातला जो भाग आहे त्यांच्याशी आम्ही कधीही आघाडी करण्यासंदर्भात नाकार नव्हता आमचा, अजूनही आमचा होकार आहे. आणि बाळासाहेबांना प्रस्ताव देण्याच्या अगोदर पहिला हा विषय होता की अगोदर त्यांनी MIMचा भूमिका आपली स्पष्ट करावी, नंतर डिटेल प्रस्ताव चर्चा करता येईल. मला वाटतं त्यातून एक पहिला मार्ग निघण्याची चिन्ह कालच्या सभेमधून दिसलं. अर्थात बाळासाहेबांची प्रत्यक्ष भेटल्यानंतर हा विषय स्पष्ट होईल. आणि राष्ट्रवादीतले काही नेते बाळासाहेबांशी बोलत आहेत. कालही आमची चर्चा झाली राष्ट्रवादीच्या नेत्यांशी आणि तेही बोलणार आहेत राष्ट्रवादीची लोक नेते बाळासाहेबांची. आणि आता हा विषय बराचसा स्पष्ट झाल्यामुळे मला वाटतं एक त्यातला एक खरी अडचण जी होती ती फार मोठ्या प्रमाणावर दूर झाल्याचं संकेत आहेत. प्रत्यक्ष बैठकीमध्ये बाळासाहेबांशी काय चर्चा होते यातून बरंचसं पुढे गाडी जाऊ शकते. त्यामुळे मी ओवैसींच्या कालच्या वक्तव्याचं स्वागत करतो. त्यांच्याशी कुठलाही व्यक्तिगत वाद आमचा नाही आहे, पण एक आयडिओलॉजिकल डिफरन्सेस काँग्रेस MIMची निश्चितच आहेत. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि वंचित आघाडी हे समीकरण आगामी काळामध्ये जुळण्यामध्ये ओवैसींचं कालचं वक्तव्य हे निश्चितच फायदेशीर ठरेल असं वाटतं मला.
ही भूमिका घ्यायला सुद्धा फार मोठा कलेजा लागतो.
स्वतःच्या पक्षाचं, स्वतःबरोबर असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मागे पुढचा विचार न करता जे आजच्या घडीला, आजच्या क्षणाला जी आवश्यकता होती त्यांनी असताना जे एक इंग्रजी म्हणतात स्टेट्समॅनशिप दाखवली. आपल्या पक्षाला, आपल्या कार्यकर्त्यांना असताना दुय्यम स्थान देऊन संविधान वाचलं पाहिजे आणि त्या संविधान वाचवण्यासाठी त्यांनी असताना एक स्टेट्समॅनशिप दाखवली. त्या स्टेट्समॅनशिपला आज मी सलाम करतो, कारण ही भूमिका फार कमी जण घेतात.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.